नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव, मलकापूर सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे चिखली या ठिकाणी पाच हजार प्रति क्विंटल. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार पाहायला मिळाले. सरासरी दर जो आहे महाराष्ट्रात चाळीस ते साठ रुपयापर्यंत काही ठिकाणी बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट रोजच्या रोज लाईव्ह बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळाली. वाशिममध्ये गेल्या काही दिवसामध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला. जालना असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, दर्यापूर असेल, चिखली असेल, पुलगाव सोयाबीन मार्केट असेल, मलकापूर सोयाबीन मार्केट असेल, नागपूर सोयाबीन बाजारभाव असेल, अमरावती सोयाबीन बाजारभाव असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून अपडेट सोयाबीन मार्केट रेट आपण टाकत असतो. पहिलं मार्केट रेट जे आहे हिंगोली सोयाबीन मार्केट चौदाशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगोली सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते सत्तेचाळीस रुपयापर्यंतचा आजचा अपडेट रेट आहे. कारंजा मार्केट बत्तीसशे सहा क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव Karanja soyabean market update rate आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अहमदपूर दोन हजार क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहमदपूर मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंतचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी आपण बाजारभाव जर बघितला, चिखली अठराशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चिखली मार्केट सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट चिखली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती मार्केट चार हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल वकाले चार हजार शंभर ते चार हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते एकोणपन्नास पॉईंट चार रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अकोला मार्केट एकोणचाळीसशे पन्नास क्विंटल वकाले चार हजार शंभर ते चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केट सरासरी दर एक्केचाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाचे माजलगाव चार हजार पाचशे रुपये, तुळजापूर चार हजार पाचशे, सोलापूर चार हजार सातशे रुपये, हिंगोली चार हजार पाचशे, जळकोट चार हजार नऊशे रुपये, अकोला चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूरमध्ये चार हजार चारशे रुपये. तसेच बार्शी टाकळीमध्ये चार हजार पाचशे रुपये, मुखेड चार हजार सहाशे रुपये, परतूर चार हजार सहाशे रुपये, हिंगोली खानेगाव नाका चार हजार तीनशे रुपये, चिखली पाच हजार रुपये, तसेच नालेगाव चार हजार चारशे रुपये, मुरुममध्ये चार हजार पाचशे रुपये, उमरखेड चार हजार सहाशे रुपये, बाबुळगाव चार हजार सातशे रुपये, सिंधी सेलू चार हजार सातशे रुपये लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज सोयाबीनचे लेटेस्ट अपडेट आपण देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.